बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव चर्चेत आलेलं होतं. देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांचा हात असल्याचा आरोप सर्व पक्षीयांकडून करण्यात आलेला होता. त्यामुळे त्यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी जोर धरू लागलेली होती आणि अशातच बीडचा पालकमंत्री कोण होणार असा प्रश्न होता. pankaja mundeंच्या गळ्यात बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी संधी मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र तसं काही झालं नाही. कारण pankaja mundeंऐवजी अजित पवारांकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं गेलं आणि pankaja mundeंची जालन्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. पालकमंत्रीपदाचं वाटप झाल्यानंतर स्वतः pankaja munde यांनी यावरती भाष्य केलंय. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता अशी प्रतिक्रिया pankaja mundeंनी दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी पाहूया.
जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे. बरेच लोक उत्साहात आहेत. तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे.
आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील. रुपालीताई, आपलं स्वागत. पालकमंत्री पदावरून सुरू असलेलं रणकंदन आपण पाहतोय, मात्र 48 तासामध्ये असं नेमकं काय घडलं की तातडीनं, म्हणजे एका बाजूला स्वतः मुख्यमंत्री हे दावोसला जातात, पालकमंत्र्यांच्या याद्या येतात, अनेक जण नाराजी व्यक्त करतात आणि मग अचानकपणे काही ठिकाणी स्थगिती मिळते.
मुळामध्ये एक लक्षात घ्या की जेव्हापासून विधान सभेची निवडणूक झाल्यानंतर खरं तर सरकारचा विस्तार होताना पण तिथे थोडंसं नाही म्हणलं तरी काही कारणांनी सत्ता स्थापन करताना तो कालावधी गेला. त्याच्यानंतर खरं पालकमंत्री लवकर होणं गरजेचं होतं.
हां,
एक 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 घडामोडीमध्ये त्या पालकमंत्र्यांच्या ज्या काही महायुतीमध्ये 3 पक्ष असल्यामुळे त्यांच्या त्यांना कुठले पालकमंत्रीसाठी दिलेल्या जागा आहेत त्या निश्चितच झालेल्या होत्या. परंतु काल जे परवा जेव्हा अचानकपणे पालकमंत्री ज्याची निवड झाल्यानंतर दावोसचा तुम्ही जे मुख्यमंत्र्यांचा विषय म्हणताय तो त्यांचा प्रोग्राम ठरलेलाच होता. ही यादी आल्यानंतर 48 तासामध्ये फक्त रायगड आणि नाशिकच्या ह्याच्यावर स्थगिती आली. त्याच्यावर हे तिन्ही नेते वरिष्ठ बसून लवकरच निर्णय घेतील. परंतु ही परिस्थिती कशी आली की शिंदे गटाचे जे आहेत त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला पाहिजे होतं, त्यातनं त्यांची जी आंदोलनं झाली किंवा ज्या काही पद्धतीने ते रायगडच्या रस्त्यावर उतरले ती एक परिस्थिती निर्माण झाली. नाशिकच्या याच्यामध्ये जर रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या इथं जर नियम लावला की बाबा तिथे शिवसेनेचे आमदार आहेत म्हणून त्यांना पाहिजे, तर मग आमचे जे आमदार आहेत आणि जे मंत्री महोदय कोकाटे साहेब भाऊ आहेत त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की नाशिकमध्ये मग राष्ट्रवादीचे आहेत, तिथे मग राष्ट्रवादीचा पालकमंत्री झाला पाहिजे. आता हा सगळा जो काही प्रश्न उभे केलेले आहेत, प्रत्येकाला आमदाराला वाटतं की आता आपण सत्तेमध्ये आहोत तर आम्हाला हे पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे, पण महायुतीमध्ये पालकमंत्रीपद प्रत्येकाला निश्चित करून दिल्यानंतर ह्या दोन जागेवरचा जो काही प्रश्न उपस्थित राहिलेला आहे, मला वाटतं मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब हे लवकरच त्याच्यावर तोडगा काढताना आपल्याला दिसतील.
हां. हम्म. हम्म.
शेवटी सत्तेत असल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की आम्हाला मिळावं, आम्हाला मिळावं, पहिल्यांदा निवडून येणं महत्वाचं, निवडून आल्यानंतर कोणतं मंत्रीपद मिळतंय का नाही हे महत्वाचं, त्याच्यानंतर पालकमंत्री महत्वाचं, ही चढाओढ आणि ही स्पर्धा तर चालूच राहणार.
हम्म.
परंतु येणाऱ्या काळामध्ये लवकरच महायुतीचे वरिष्ठ नेते म्हणजे आमचे अजितदादा असतील, eknath shinde साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, याच्यावर आपल्याला मार्ग निघालेला दिसेल.
हम्म. बरं, पंकजाताईंनी देखील मात्र एक शंका उपस्थित केली, जर आम्हाला बीडचं मंत्रीपद मिळालं असतं तर मात्र आनंद झालेला असता, अशी जी त्यांनी खदखद व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता पालकमंत्रीपदावरून सुरू असलेला वाद शमतो का, की यामध्ये आणखी काही नवीन घडामोडी समोर येताना दिसतात, यावरही आपलं लक्ष असेलच. पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून उपमुख्यमंत्री eknath shinde हे नाराज असल्याची चर्चा आहे. नाराजीमुळेच ते आपल्या साताऱ्यातील दरेगावी निघून गेल्याचंही बोललं जात आहे. आणि अशातच काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलेल्या एका विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. उद्धव ठाकरेंना संपवून एकनाथ शिंदेंना आणलं, आता एकनाथ शिंदेंना संपवून एक नवीन उदय पुढे येईल असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये फूट पडणार की काय असा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी पाहूयात.
आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सावंत म्हणायचं आहे का तुम्हाला?
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, कारण काही उदय दोनही डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे ते उदयासाठीच आहे.
तर वडेट्टीवारांनंतर संजय राऊतांनी देखील एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी आधीच शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मोठी फूट पडणार होती. उदय सामंत हे शिंदेंच्या शिवसेनेपासून वेगळे होणार होते, तसंच त्यांच्यासोबत 20 आमदारही होते, असा मोठा दावा संजय राऊतांनी केलाय. तर संजय राऊतांनी केलेलं वक्तव्य आधी पाहूया.
उदय सामंत यांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल असं.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा eknath shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्रीपदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण eknath shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात, शिंदे गटही फोडतील, ajit pawar गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण.
तर विजय वडेट्टीवार आणि संजय राऊतांनी केलेले दावे तर आपण ऐकले, मात्र त्यांच्या या दाव्यांनंतर दावोस दौऱ्यावर असलेल्या उद्योगमंत्री उदय सामंतांनी तिकडून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी त्यांनी राऊतांनी केलेला दावा खोटा ठरवत हा सर्व बालिशपणा असल्याचं म्हटलंय.
मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि eknath shinde साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.
आणि या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आणि राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील आहे. रुपाली ठोंबरे पाटील, मी आपल्यापासून सुरुवात करेल या चर्चासत्राला. खरं तर नवा उदय जन्माला येणार, नवा उदय होणार अशा प्रकारच्या ज्या शंका आता वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेल्या आहे, संजय राऊतांनी देखील त्याला दुजोरा देताना दुसरीकडे काही वेगळ्या शंका उपस्थित केलेल्या आहे. राज्यात नव्या राजकारणाचं समीकरण तर उदयाला येणार नाही ना?
कोणतीही राजकीय समीकरण उद्याला येणार असतील तर ती जोपर्यंत लोकांसमोर येत नाही तोपर्यंत आता लोकही विश्वास ठेवणार नाही. वडेट्टीवार यांनी जे काही विधान केलं ते एक लक्षात घ्या, काहीतरी आता राजकारणामध्ये एक वेगळं हे आलंय की खळबळजनक सतत बोलत राहायचं.
बर
ज्या पद्धतीने ते बोलले, ज्या पद्धतीने राऊत साहेब बोलले, त्याला खुद्द उत्तर सामंत भाऊ यांनी दिलेलं आहे, मंत्री महोदय यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुणाचा उदय होणार आहे, कुणाचा अस्त होणार आहे, आता त्यापेक्षा कोण निवडणुकीमध्ये नामहरण झालेलं आहे, कोणाला परत उभारण्याची गरज आहे, याच्याकडे खरं विरोधकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु मला वाटतं राजकारणातल्या या कुरघोडी काही संपत नाहीत. राऊत साहेब पण म्हणाले की त्यांना पक्ष फोडण्याचा याचा फार अनुभव आहे किंवा त्यांना ते सातत्याने पक्ष फोडतात.
बर
एक लक्षात घ्या, राजकीय समीकरणासाठी कोण कोणासोबत जाणार हा त्यांना लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. तो कायद्याच्या चौकटीत बसून प्रत्येक जणांनी घेतला पाहिजे किंवा कायद्याच्या चौकटीत नसेल तो न्यायालयीन कोर्टामध्ये असतो.
बर
त्याच्यामुळे याच्याकडे, यांच्या विधानाकडे एवढं सिरियसली काहीच लक्ष देण्याची गरज नाही, कारण का रोजच आपण नवीन नवीन प्रत्यारोप, आरोप, नवीन दावे, ज्योतिषाची त्यांची भविष्यवाणी ऐकत असतो.
बर नक्कीच. धन्यवाद रुपाली ठोंबरे पाटील, आपण आमच्यासोबत जोडला गेलात आणि सत्ताधारी पक्षामध्ये असल्या कारणामुळे तुमची देखील भूमिका जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं होतं. आणि आता आपण चर्चेमध्ये शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत यांच्याकडे जाऊयात. अरुण सावंतजी, यापूर्वीच शिवसेनेतली फूट आणि पुन्हा एकदा उदय होत असताना होणारी शिवसेनेतली फूट, संपूर्ण राज्याच्या मनामध्ये आता तोच प्रश्न आहे की आता पुढे काय आणि राजकीय भूकंप येत्या 23 तारखेला होणार ही जी शक्यता वर्तवली जाते त्यामध्ये कितपत तथ्य आहे? अरुणजी.
विशालजी, पहा, या ज्या काही गोष्टी संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी सुरू केलेल्या आहेत याच्यामध्ये तिळमात्र म्हणजे काहीच त्याच्यामध्ये तथ्य नाहीये.
बरं.
पहा, उदय सामंतजी हे आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचे अतिशय विश्वासू सहकारी आहेत. उद्योगमंत्री म्हणून त्यांनी अतिशय चांगली कामगिरी या राज्यामध्ये बजावलेली आहे.
बरं.
आता या दोघांमध्ये कसं वैर निर्माण होईल, तसंच महायुतीमध्ये कसं वैर निर्माण करता येईल भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये, याचा हा एक प्रयत्न आहे. संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांच्यावरती शाळकरी मुलगा सुद्धा विश्वास ठेवत नाही. दररोज त्यांचं खोटं बोलणं सुरू असतं. संजय राऊत यांना त्यांच्या उबाठा पक्षामध्ये काय किंमत आहे हे त्यांच्या पक्षातील नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना आपण विचारू शकता. आणि विजय वडेट्टीवार जे आहेत यांची परिस्थिती तर अतिशय केविलवाणी झालेली आहे.
हां.
आज काँग्रेस पक्षाला एका विजयाची गरज आहे तर कदाचित काँग्रेस पक्ष हा जिवंत राहील, परंतु हा जो काही विजय आहे विजय वडेट्टीवार याची काँग्रेस पक्षाला आता गरज उरलेली नाहीये. तो बिचारा कसं तरी आपलं अस्तित्व कसं दाखवता येईल टीव्ही चॅनेलवरती किंवा आपल्या पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना याच्याकरता चाललेला आहे प्रयत्न आहे, अट्टाहास आहे. दुसरी गोष्ट, संजय राऊत असं म्हणाले की उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार त्यांच्या आता सध्या पाठीमागे आहेत, त्यांच्या हातात आहेत. ही गोष्ट अगदी बरोबर आहे विशालजी. आता जनतेला मला हे सांगायचं आहे की हे 20 आमदार कोण, तर आता सध्या जे काही शिवसेना उबाठा पक्षामध्ये 20 आमदार जे काही त्यांच्याकडे आहेत, हे सर्व 20 आमदार उदय सामंत यांच्या पाठीशी उभे असावेत असं मला वाटत आहे आणि म्हणून संजय राऊत यांनी ते इथे वक्तव्य केलेलं आहे.
हां, बर,
आता 2.5 वर्षापूर्वीच हा उदय होणार होता असं सुद्धा संजय राऊत म्हणाले आहेत. तर 2.5 वर्षापूर्वी होणार होता नाही, 2.5 वर्षापूर्वी एका तेजस्वी सूर्याचा उदय झाला आणि म्हणूनच या संजय राऊत सारख्या आणि उबाठा शिवसेना जिने आपलं हिंदुत्व विकून टाकलं काँग्रेसच्या पायाशी, बाळासाहेबांचे विचार विसरले ते, असा तो सूर्य उदय तेव्हाच झाला होता. आणि आज ही जी काही खोटी हिंदुत्ववादी शिवसेना उबाठा उरलेली आहे तिचा अस्त जवळजवळ जवळ आलेला आहे. तेव्हा तो उदय झालाय आणि हा आता संजय राऊत सुचवू इच्छित असतील कदाचित, त्यांना काय बोलावं आणि काय नको हेच कळत नाहीये. मागच्या वेळेस त्यांनी दावोसची जेव्हा परिषद सुरू झाली होती तेव्हा सुद्धा नाना प्रकारचे आरोप केले होते.
हां,
त्यावेळेस खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी त्यावेळेस होते आणि 3 लाख कोटी डॉलरची त्यांनी इथे हे आणली होती, गुंतवणूक आणली होती. 83% त्याच्यातील करार पूर्ण झाले होते आणि आता त्याच्या जवळजवळ तिप्पट गुंतवणूक येण्याचे चान्सेस आहेत. अनुभवी उदय सामंतजी त्यांच्याबरोबर आहेत, तेव्हा त्यांना कसं डिस्टर्ब करायचं हा एक प्रयत्न संजय राऊत यांच्यातर्फे सुरू आहे.
बर. पण मग अरुणजी, जी काही दिवसांपासून चर्चा सुरू झालेली आहे पुन्हा एकदा आणि खास करून पालकमंत्री पदानंतर, की eknath shinde नाराज आहेत आणि त्यामुळे ते दरेगावी गेलेले आहेत, किती सत्यता आहे? आणि मग त्यांच्याच मनधरणीसाठी गिरीश महाजन असतील किंवा जे ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे त्यांना देखील जावं लागणार आहे, ही जी शक्यता निर्माण झालेली होती राजकीय वातावरणास दिवसभर तसं होतं, याच्यामध्ये किती सत्यता आहे?
विशालजी, एकनाथ शिंदेजी हे फार अनुभवी व्यक्तिमत्व आहे, नेते आहेत, ते या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
हां,
हे काही छोटं कोणी बाळ नाही, ते छोट्या छोट्या कारणावर रुसत बसेल आणि गावी जाऊन बसत राहील. हे फक्त विरोधकांमार्फत जनतेला संभ्रमात टाकायचं, कारण त्यांना माहिती एकनाथ शिंदेजी यांची लोकप्रियता आता मुख्यमंत्री पदावर उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा तेवढीच आहे, किंबहुना ती दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांनी आता जो काही 23 तारीख पासून त्यांनी जे काही आता नवीन आंदोलन सुरू केलेलं आहे की जाऊन आभार मानायचे, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन ते आभार यात्रा काढणार आहे. तर ही जर आभार यात्रेचं वादळ पुन्हा तयार झालं तर हे कुठे फेकले जातील विरोधक, पत्ता सुद्धा लागणार नाही.
हां,
म्हणून त्यांचा हा अट्टहास चालू आहे की खोटं काहीतरी पसरवूया आणि एकनाथ शिंदेजी यांना बदनाम करूया जनतेच्या मनामध्ये, बाकी काहीही नाही.
बरोबर आहे. मग अशा प्रकारच्या सातत्यानं येणाऱ्या बातम्या मग त्या येतात कुठून आणि मग त्यावरून दिवसभर राजकीय चर्चा कराव्या लागतात, हे वातावरण कुणामुळे निर्माण होतं मग अरुणजी?
विशालजी, विरोधकांना जिवंत राहण्याकरिता काहीतरी विषय हा लागतोच आणि म्हणून संजय राऊत सारखे बडबोले प्रवक्ते उबाठा शिवसेनेचे आणि तिकडून आता विजय वडेट्टीवार बिचारे प्रयत्नशील आहेत की मला नानांना हटवून मला आणतात का याच्या आपल्या प्रदेश अध्यक्ष पदावर, याच्याकरता चाललेले केविलवाणी प्रयत्न आहेत. आणि मग टीव्ही मीडियाकडे जर असे त्यांच्या खोट्या गोष्टी आल्या तर त्यांचं सुद्धा कर्तव्य की जनतेसमोर ते मांडणं, तर त्यात काही गैर नाहीये आणि त्यात सत्य मात्र मुळीच नाहीये. मात्र जे आता पालकमंत्री पदावरून काल जो विषय घडला, ऍक्च्युअली तिथे आमचेच पालकमंत्री होते आणि तो विचार त्यांचा केला गेले नाही. याच्यावरून जर एक दोन व्यक्ती म्हणाले असतील की आमचा तिथे विचार झाला पाहिजे होता, तर त्याच्यात गैर काही नाही. आपला हक्क मागणं हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे, त्यात चुकीचं काय?
धन्यवाद अरुण सावंतजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि जे सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे, जी परिस्थिती आणि ज्या वक्तव्यांवरती चर्चा करावी लागते त्याविषयी शिवसेनेचं काय मत आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवलं त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.